वामनदादाला कुठलं बुद्ध विहार नव्हतं. बाबासाहेब सांगत असताना वामनदादांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, फुलेंची चळवळ, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंची चळवळ, राजर्षी शाहू महाराजांची चळवळ वामनदादा कर्डकांनी मरुमाईच्या वट्यावर बसून सांगली. मरुमाईच्या ते वामन होता. वामन गात गात आला आणि वामन गात गात गेला. वामन लिहित लिहित आला आणि वामन गात गातच गेला. परंतु जाताना मात्र वामनदादाने या दलित कलावंताला मात्र एक सल्ला सल्ला दिला की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पेरणी करा रे, भटकू नका. म्हणून मी म्हणलो होतो, जिधर तेरे भाई का घोडा उधर मेरे भाई का घोडा. ज्याचं आपण घोडं पळवायलो का, काही काही माय मावले म्हणतात पाय, माझ्या ग बंधवाचा घोडा आणि दिल्लीला मारी येडा. शेजारणीला हे बरं दिसत नाही, हिच्या भावाचं घोडं लईच पळायला का ग? शेजारणीकडे बघून हे म्हणजे अगं जिधर तेरे भाई का घोडा उधर मेरे भाई का घोडा. हे असं ऐकलं का मेरे भाई का घोडा उधर तेरे भाई का घोडा. वामन दादाने गाणं लिहिलं बाय. इथं नंबर लावायसाठी तळमळ चालू आहे सर. वाघ सर कलाकार म्हणत आमच्या दादाकडे म्हणताय, दादा माझं एक गाणं घ्या ना, दादा एक घ्या ना. तुमच्या माहितीसाठी वामन दादानं सुद्धा एक डाव मला चान्स द्या ना म्हणून मागितला होता, पण कुठं मागला सांगा बरं, कोण हात सांगेल कुठं मागला नाही सांगता येत ना. ते वामन फार अवघड आहे. त्याच्यानंतर प्रतापसिंग बोधडे सांगणं आणि त्याच्यानंतर इजाजन सांगायचं आहे. आणि या तीन लोकांचं बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी आणि संगम, बुद्धाला, धम्माला, संघाला आणि हे त्रिरत्नाला हे आयोजन केलं येवले दादानी. किती संकल्पना मोठी असेल या माणसाची, त्याला म्हणतात निस्वार्थीपणा. इजानंदाने लिहिलं, काय लिहिलं? इजानंदावाणी माती तमा कमाना, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. प्रतापसिंग बोधडे लिहितात, जागली अष्टपहर होती पुस्तकावर आणि माझ्या भीमाची नजर. त्याच्या पुढे जाऊन वामन लिहितात, मन बहिणाबाईने चौधरीनं लिहिलं मन मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोरं किती हाकेला हाकेला येते पुन्हा पिकावर. पण वामन दादा लिहितात, ज्याने प्रेमाने जिंकले जगा वीर असा गौतम आहे. मन तर घडी घडी सोडून कावे कुणी नको त्या घाणी बळे बाकोय मारते बुडी, मन अकराळ आहे, मन विक्राळ आहे, कधी छकुला पाळ आहे, त्याने प्रेमाने जिंकले जगा वीर असा गौतम आहे. हे दादा लिहितात.